जय बाळूमामा.
जय बाबा.
गाव कुठलं पाहुणं तुमचं?
करमाळा.
करमाळा. करमाळ्यात कुठं?
करमाळ्यात खडकी गाव.
जिल्हा कुठला इथं?
सोलापूर जिल्हा आहे.
सोलापूर जिल्हा काय? हे किती नंबर पालखी आहे काय?
15 नंबर पालखी.
कुठल्या खंडात आहे?
आम्ही निळ्या खंडात आहे.
बरं बरं. किती दिवस झालं पालखीत आला काय?
मी 2 महिने झालं पालखी झालं.
2 महिने झाले काय? बरं बरं. अजून किती दिवस आहे काय?
अजून एक महिना आहे.
अजून एक महिना आहे काय? बरं बरं. काय मागं त्रास होता का काय?
त्रास होता आता.
हां.
वैयक्तिक.
झालं का बरं?
हा.
बाळाला कसा अनुभव काय?
अनुभव ह्याच्या आधी येऊन गेलो होतो.
आधी येऊन गेलता काय? बरं बरं. म्हणजे बाळामाची सेवा केल्यापासून बरं चाललंय म्हणायला.
त्याच्या आधी त्रास जास्त होता.
आता टोटल पालखीत खंड किती आहे ते?
टोटल 7 खंड आहेत पालखी.
7 खंड आहेत काय? बरं बरं. की कुठली कुठली आहे ते?
निळा आहे, लाल आहे, गुलाबी आहे, पिवळा आहे, हिरवा आहे.
बरं. किती नंबर पालखी आहे म्हणला?
15 नंबर पालखी.
बरं बरं. कुठल्या गावात आहे काय?
मलठण गावात आहे, दौंड तालुका.
हां, जिल्हा?
जिल्हा पुणे.
बरं बरं. तर सेवा करायचं म्हणलं तर ना का मलठणमध्ये यायला लागेल म्हणायला?
हा.
एखादं कोणाला येईल म्हणलं तर.
हा.
बरं बरं. हाय बकऱ्यांना चारा आहे कसं काय?
चारा आहे.
हां.
भेटतोय, फिरून फिरून फिरावं लागतंय जास्त.
फिरावं लागतं काय? बरं बरं. कारभाराचं नाव काय?
राहुल वाघमोडे.
राहुल वाघमोडे काय? बरं बरं. मग आता हे प्रत्येक आता एवढं एवढी बकरी आहे ते आता याला फिरवते म्हणजे असं कोण असतं याला, म्हणजे असं मेन?
मेन खांड मालक असते.
खांडमालक असते, प्रत्येक खांडाला असते का?
हा, प्रत्येक खांडाला असते.
बरं बरं बरं. म्हणजे आता तुम्ही महिनाभर करून आता गावाकडे जाणार म्हणायचं.
हा.
बरं बरं. गावाकडे काय उद्योग होता काय, म्हणजे नोकरी होता का काय असं काय?
नाही, गावाकडची ती.
शेतीच करता काय? बरं बरं. लग्न वगैरे काय झाले का?
नाही झालं.
नाही का? बरं बरं. म्हणजे आपलं घरचे आपले मागं अडचण असल्यामुळं तुम्ही सेवा केल्यापासून अडचण दूर झाली म्हणायचे.
अडचण हा.
बरं बरं. मग आता महिनाभर करून जाणार जाणार म्हणायला. बरं बरं. तुमचं गाव पाहून कुठलं?
सांगोला.
सांगोला. जिल्हा?
जिल्हा सोलापूर.
बरं बरं. सोलापूर काय? किती झाला आलाय काय पाहुणा?
आता 15 दिवस झाले येऊन.
15 दिवस झाले काय? बरं बरं. कुठल्या खंडात आहे काय?
निळ्या खंडात आहे.
बरं बरं. अजून किती दिवस आहे?
अजून 15 दिवस.
बर. म्हणजे तुम्ही आता तुमचं तुम्हाला घरचं ध्यान होत नाही का?
नाही होत.
शाळा शिकल नाही का तो?
नाही, शाळा पाचवी शाळा झाली.
25 आले. मग किती झाल्यापासून म्हणजे किती सालापासून येतो इकडं काय?
2023 पासून.
2023 पासून. म्हणजे लय बारक्यापणापासून म्हणजे छंद लागला बाळा माझा.
बाळा वाक्य छंद लागलाय.
बरं बरं. म्हणजे तू 2023 म्हणल्यापासून म्हणल्यावर म्हणजे लय बारका असेल तेव्हापासून सेवा करायची म्हणायचं तो.
तेव्हा असं बघा 6वीला नाही 7वीला.
6वी 7वीला असं का? बरं बरं बरं. बरं. बकरं झाल्यापासून कसं काय वाटतंय काय?
एकदम आनंद वाटतोय.
एकदम आनंद काय?
जय बाळूमामा.
जय बाळूमामा.
तुमचं गाव कुठलं?
माझं गाव धाराशिव जिल्हा, तालुका परांडा, ढकिंचे गाव.
हां. हां.
मी राहायला मुंबईला असतो.
आता हां, बरं बरं.
हां, 2006पासून.
2006पासून, बरं.
बाळूमामा सेवा करतो मी.
सेवा का?
सेवा केल्यानंतर मला बाळूमामाने खूप अनुभव दिला. एवढे अनुभव दिले ना, सांगू शकत नाही मी.
बरं बरं. बरं बरं. म्हणजे 2006पासून म्हणलं म्हणजे आम्हाला म्हणजे तेव्हा म्हणजे असं म्हणा म्हणजे बाळूमामा पालखी आम्हाला माहीत नव्हतं. आम्हाला 2019पासून म्हणजे माहीत झालं की असं बाळूमामा मेंढरं बंढरं आम्हाला माहीत नव्हतं.
मला 2006ला माहीत झाले बाळूमामाचे असं मंदिर आहे बाळूमामाचं आणि बाळू मेंढ्या आहेत.
बरं बरं बरं.
मग आम्ही 2006ला 10-11 मुलं एक गाडी भाड्याने केली.
हां. बरं बरं.
तिथून आम्ही आदमपूरला आलो, दर्शन घेतलं.
आदमापूरला. बरं बरं.
तिथून परत पालखीमध्ये आलो, तिथं दर्शन घेतलं. आणि रात्री 1:30 वाजता
हां.
पालखी होती डोंगरामध्ये, पण आम्हाला माहीत नव्हतं.
बरं बरं. बरं.
मग अचानक एक माणूस समोर आला, त्याने आम्हाला पालखीमध्ये जाऊन पोचवलं.
बरं. बरं बरं.
आणि पालखीनंतर गेल्यानंतर सांगतो ना मी, कुठून आला माहीत नाही.
रातच्या 1:30 वाजता कुठनं कसं काय माणूस आला काय? हां. हां.
त्याने आम्हाला पालखीमध्ये नेऊन सोडलं.
हां.
सोडल्यानंतर 10 मिनटात तो माणूस
गायब झाला.
गायब झाला.
थोडक्यात बाळूमामा.
थोडक्यात बाळूमामाने आम्हाला ती पालखी दाखवली.
बरं बरं. डोंगरामध्ये एवढा मोठा अनुभव.
तो सगळा मोठा आमचा अनुभव. डोंगरात म्हणजे मिरजला पालखी होती पहिली, मिरजला 2006ला.
मिरजला का? 2000 कितीला ते? 2006ला. म्हणजे लय जुनी कथा म्हणायचं.
खूप जुनी कथा आहे.
म्हणजे तुम्हाला लय दिवसापासून छंद लागला बाळूमामा म्हणजे बाळूमामाचा असा काय अनुभव म्हणजे काय असं म्हणजे तुमच्या घराकडं काय असं म्हणजे असं
हां, अनुभव म्हणजे बाळूमामाचा छंद लागल्यापासून माझ्या घरात प्रगती झाली.
म्हणजे मग अडचण काय येत नाही म्हणून.
अडचण कुठे काय येत नाही.
बरं, बाळूमामाचं नाव घेतलं म्हणजे आपलं मोरला मेळ चालू होते म्हणायचं.
चालू म्हणजे चालूच, थांबत नाही, नॉनस्टॉप.
चालू म्हणजे चालू, थांबत ना. बरं बरं. मग आता बकऱ्याचा आता किती दिवस आहे काय आपलं म्हणजे आपलं सोयीचन?
आता का जास्त नाही, कमीत कमी 5 दिवस.
हां. हां. 5 दिवस म्हणजे आपलं वर्षातनं आपलं एक 12 महिन्यातनं एक 5 दिवस बाळूमामाला सेवा करून जायचं.
हां हां, प्रत्येक दिवस मी, हां, प्रत्येक दिवस येतो.
प्रत्येक वर्षी येता का? हां.
11 दिवस 12 दिवस राहतो, पण ह्या वेळेस फक्त 5 दिवस राहणार आहे मी.
बरं बरं.
ते पण थोडं माझं पुढं अडचण आहे त्यामुळं.
बरं बरं. अजून पुढल्या वर्षी यायचं, अजून 5 दिवस करायचं, 11 दिवस करायचं. मग असं तुम्ही असं किती जण येता मग असं का?
येताना आम्ही दोघं येतो.
दोघं तिघं येता का?
तो एक येतो, तो जो येतो ना तो मी.
बरं बरं. बरं. मग आता तिकडं गावाकडं उद्योग काय तुमचा आता?
गावाला शेती आहे, मुंबईला रिक्षा.
म्हणजे आता मुंबईमध्ये आता रिक्षा बाया तर रिक्षा बंद ठेवून आता बाळूमामा सेवेत आपलं 5 दिवस आलाय म्हणायचं.
हो हो, प्रत्येक वर्षी.
बरोबर बरोबर. चांगलं आहे.
आणि बाळूमामा तुम्ही नाव घेतलं ना, तुम्हाला कुठे अडचण येणार पण नाही.
हां.
हा माझा सगळ्यात मोठा अनुभव आहे.
बरं बरं. बाळूमामा नुसतं नाव घेतलं तर म्हणजे मोहर कुठली अडचण येणार नाही. हे हां.
आज जो माझ्याकडे आयफोन आहे ना, तो बाळूमामाच्या कृपेने आहे आयफोन.
बरोबर आहे.
खरं बोलत नाही, खरं खरं बोलतो मी.
बरोबर आहे.
माझ्या मुलाकडे पण आयफोन आहे, 1.5 लाख रुपयाचा.
बरोबर आहे.
दुसऱ्याकडे 80,000चा, माझ्याकडे 70,000 रुपयाचा.
बरोबर आहे. बरोबर आहे.
ही बाळूमामाची कृपा.
बरोबर आहे. जय बाळूमामा.
जय बाळूमामा.
तुम्ही आता कुठून आलाय पालखीत? आता आज नवीन दिसताय तुम्ही.
मुंबईहून आलो.
मुंबईवरनं काय? बरोबर. लय लांब आहे मुंबई आता.
हां.
आता तुम्ही सध्या आता पुणे जिल्ह्यात आलेलं दिसतं तुम्ही आता. किती किती वाजता हलवा होता काय?
रात्री 9 वाजता.
9 वाजता. इथे किती वाजता पोहोचला रात्री इथं?
7 वाजता पोहोचलो.
7 वाजता. कशानं आला होतात ना?
रिक्षा घेऊन.
रिक्षा, तुमची स्वतः रिक्षा घेऊन?
स्वतःची रिक्षा.
बरं बरं बरं. आता किती दिवस राहणार आहे काय असं काय सोयीच्यान तुमच्या?
आमच्या 10-15 दिवस.
बरं बरं बरं, चालतं चालतं. आपलं गावाकडं म्हण का रिक्षाच असतं का?
कुठं?
गावाकडं तुम्ही रिक्षाच असतं का?
हां. हां, मुंबईलाच.
बरं बरं. उद्योग आपलं?
रिक्षा, रिक्षा, मच्छी.
बरं बरं, मच्छी का? बरं बरं. आता किती दिवसापासून नाही म्हणजे आपलं मामाच्या सेवेत आहे म्हणा आपलं म्हणजे?
3 वर्ष झालं.
3 वर्ष झालं येत आहे म्हणायचं जर साली.
2 वर्ष 6 नंबरमध्ये जात होतो.
हां.
या वर्षी इकडे आलो.
बरोबर. म्हणजे आता तुम्ही आता असा अनुभव काय तुम्हाला जाणवला का? म्हणजे बाळूमामाचा म्हणजे आता चमत्कार तुम्हाला काय?
हो, जाणवलं.
म्हणजे म्हणजे आता मोहर कुठं संकट आलं तर तुम्ही नाव घेतलं तर चमत्कार कुठं झाला आहे का असं?
कळतंय संकट.
कळतं संकट नाव घेतलं का?
हां.
बरं बरं. तुमचं नाव काय?
मालवदेव मारुती पाडोळे.
बरं बरं. तर म्हणजे आता तुम्ही आता मुंबईमध्ये राहता का तुम्ही आज खेडपाड दुसरं कुठलं गाव आहे?
मुंबईमध्ये राहतो, पण गाव आमचं इकडे डकपिपरी, परांडा.
परांडा का? धाराशिव का? बरं बरं. म्हणजे दोन आम्ही आता 2-3 वर्ष झालं तुम्ही आता म्हणायचं. म्हणजे आता आधी कुठल्या पालखी जात होता, ह्या भाव ह्या 15 नंबरमध्ये आला?
आंबा 15 मध्ये आलो.
बरं बरं, चालतं चालतं. जय बाळूमामा मित्रांनो.
बाळूमामा.
तरी तुम्ही यूट्यूब चॅनलवर तुम्ही नवीन असाल तरी लाईक करा, सबस्क्राईब करा, सांगोलकर पांडू या चॅनलला सपोर्ट करा. तरी तुम्हाला अशाच नवीन नवीन असं तुम्हाला मुलाखत बघण्यासाठी तुम्ही असं लाईक करा, सबस्क्राईब करा. तुम्हाला अशाच नवीन नवीन असं व्हिडिओ नवीन नवीन बघायला भेटतील. तर जय बाळूमामा. बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांग भलं. सपोर्ट करा.